नमस्कार मित्रमंडळी, Shree swami samrth. तर Deepika shedge ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी कायम प्रार्थना असते. तर आज आम्ही चाललो आहे जेजुरीला, तिकडूनच मग शिर्डी आणि एकविरा आईला. तर मी पण पहिल्यांदाच चालले. शिर्डीला मी जाऊन आले, बट जेजुरीला आणि एकविरा आईला मी पहिल्यांदाच जाणार आहे. सो मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, तुम्ही कंटिन्यू राहा, कंटिन्यू बघा. आणि जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांना सपोर्ट करा.
त्यानंतर आम्ही सगळे दादरला भेटलो.
आणि खूप खुश आणि आनंदी राहा.
दादरला भेटून नंतर आम्ही गाडीमध्ये निघालो.
तर चला स्किप न करता तुम्ही बघत राहा आणि असंच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि सगळ्यांबरोबर शेअर पण करा.
माझ्या भावाच्या मित्राचीच गाडी होती लक्की करून. सो त्याच्या आम्ही गाडीतून चाललो जेजुरीला आणि तिकडून आम्ही सकाळी जेजुरीला पावणे पाचला पोचलो. तर इथलं हे वातावरण बघू शकता, खूप छान वाटत होतं सकाळी मॉर्निंगला. त्यानंतर रूम आहे तिथे अवेलेबल. सो इथे सहा नंतर गरम पाणी आपल्याला मिळून जातो आंघोळीसाठी आणि खूप छान अशी सुविधा होती. तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता.
Good morning. तर चालले दर्शन करायला सगळे. सो तुम्ही बघत राहा, कंटिन्यू राहा. आणि झोप पूर्ण झाली नाही तर चला दर्शन तुम्हालाही होईल. तर तुम्हीही बघा, कंटिन्यू करा. सकाळी पावणे पाचला पोहोचलो शिर्डीला आणि आताचे वाजले साडेसात. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होईपर्यंत वेळ लागला. सो चला तुम्ही पण आणि तुमचंही दर्शन होईल. तर आपण इथे पोचलो आता आणि बघू शकता आजही गर्दी आहे इथे. श्री माथर्डा देवस्थान जेजुरी मुख्य महाद्वार आहे हे इथून. तर आपण इथून आता आतमध्ये जाणार आहोत.
तर आम्ही असे सगळे चालत चाललो आहे वरती जेजुरीला. खूप छान वाटत होतं कारण का मॉर्निंगचा टायमिंग होता, तर खूप प्रसन्न वाटत होतं त्यावेळेस, खूप भारी वाटलं.
तर इकडे आम्ही पोचलो वरती.
हा मग इकडे बसूया ना बाहेर निघून. ए चल अंजू.
एकत्र जाऊया ना. थांब आता, सर्व एकत्र आले इथेच चढतोय. ए ऋषी, थांब ना, एकत्र जाऊ.
हे काय हे काय असं काय फिरतंय? अच्छा लाईट. तर खूप छान दर्शन झालं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, पण तरी पण मी थोडंफार शूट केलं आहे. सो खूप मस्त वाटलं, खूप छान प्रसन्न झालं मन दर्शन घेऊन. त्यानंतर आम्ही इथे नाश्ता केला मिसळ वडा, पण एवढा मला आम्हाला कोणालाच आवडला नाही, खास नव्हतं. पोहे खूप छान होते, तर तुम्ही पोहे आणि चहा नक्की इथे ट्राय करा. त्यानंतर आम्ही कपडे चेंज करून निघालो प्रति शिर्डी. तर आता आम्ही पोचलो आहे प्रति शिर्डीला. सो इथे पण मी पहिल्यांदाच आले, तर बघूया आतमध्ये. हुबहूब जसं शिर्डीला आहे तसंच आहे इकडे पण. तर तुमचंही दर्शन नक्कीच होईल. इथून आतमध्ये एंट्री आहे आणि साईडलाच चप्पल वगैरे आपण ठेवू शकतो.
तर इथे आतमध्ये मी व्हिडिओ नाही काढू शकले कारण का कॅमेरा अलाउड नव्हता. पण खूप छान साईबाबांची मूर्ती होती आणि खूप भारी वाटत होतं, मन प्रसन्न झालं एकदम. दर्शन वगैरे खूप छान झालं. त्यानंतर आम्ही प्रसादी करण्यासाठी पन्नास रुपये कुपन आहे इथे पर्सन मागे एका. सो तुम्ही नक्की इथे प्रसादी करून जा, कारण का खूप छान होतं प्रसादी आणि मन प्रसन्न झालं, एवढं छान होतं. शिरा पण खूप भारी होता.
तर इकडे खूप छान दर्शन झालं आणि प्रसादी पण खूप मस्त झाली. खूप मस्त होती प्रसादी देखील. आणि आता इथून आम्ही चाललो आहे एकविरा आईला. सो आज खूप देवांचं दर्शन झालं आणि खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. अचानक मी पण आले, माझं काहीच असं ठरलेलं नव्हतं. सो चला आता आपण जाऊया एकविरा आईला. एकविरा आईच्या इथे आम्ही वरती पोचलो आणि खूप जोरात पाऊस आला. आम्ही सगळे बहुतेक भिजून गेलो, पण दर्शन खूप छान झालं. मी व्हिडिओ काढला आहे, कॅमेरा तिथे अलाउड तिथेही नव्हता, देवाच्या दर्शनाच्या इथे कुठेच कॅमेरा अलाउड नसतो, पण तरीही मी व्हिडिओ काढले जेणेकरून तुमचंही दर्शन व्हावं. आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन. तर तुम्हालाही कसं वाटलं तेही तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून. त्यानंतर आम्ही अष्टविनायक मंदिराच्या इथे पोचलो. खूप छान दर्शन झालं, खूप मस्त दिवस गेला. असा तुमचाही दिवस जावो हीच स्वामीचरणी कायम प्रार्थना असते. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांना खुश ठेवा, जे वाटतं ते करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree swami samrth.